PARATWADA पोलीस गस्तीवर असताना गोपनीय माहिती मिळाली की एम एच शून्य चार सी ए एक्क्याऐंशी सत्याऐंशी हा ट्रक अवैधरित्या सागवान घेऊन शिरसगावकडे जात आहे. अशा माहितीवरून रेस्ट हाऊस चौक येथे नाकाबंदी करून सदर वाहन भरधाव वेगाने येताना दिसल्याने त्यास थांबविले असता सदर वाहन न थांबता भरधाव वेगाने निघून गेल्याने त्याचा पाठलाग करून ट्रक चालक कठोरा गावाजवळ ट्रक लावून पळून गेला. सदर ट्रकची पडताळणी केली असता त्यामध्ये कटाई केलेले सागवान किंमत दोन लक्ष रुपये व ट्रक पाच लक्ष रुपये असा एकूण सात लक्ष रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला जमा करण्यात आला आहे. सदर वाहनासह व मालकावर कार्यवाही होण्याकरिता वनपरिक्षेत्र अधिकारी PARATWADA यांना माहिती देऊन त्यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी एन, अपर पोलीस अधीक्षक श्याम घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी पी जे अब्दागिरे यांच्या मार्गदर्शनाखाली police inspector Sadanand Mankar, A P I Anil Raut, P S I Manoj Kadam, P S I Vishnupant Rathod, A S I Mohan Mohod, Satish Punse, Ganesh Belokar, Jaysingh Chavan, Kamlesh Murai, Shrikant Wagh, Dinesh Raut, Shaikh Nazim, Vivek Thakare, Shubham Markad, Vaibhav Thakare, Mangesh Phukat तसेच पी एस I Bhad, वनपरिक्षेत्र अधिकारी PARATWADA, पी एम उमक, वनपाल PARATWADA, वनरक्षक प्रवीण निर्मळ, राजेश गायकी यांनी केली आहे. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PARATWADA.